मध्ये असतो. आणि आत्मचरित्र, जसं डॉक्टर राऊत म्हणाले, उत्तरार्धामध्ये आपलं काम सगळं संपलेलं आहे, आता आपण जगत आहोत, फक्त आपला श्वास चालू आहे म्हणून, किंवा त्यांच्या मृत्यूनंतर कुणीतरी शब्दांकन केलेलं असतं, ते आत्मचरित्र असतं. पण गंमत म्हणजे आत्मकथनामध्ये नो एंट्रीचे बोर्ड असतात. त्याचं कारण असं आहे, आत्मकथनामध्ये काही व्यक्ती आपल्या सहवासात आलेल्या, काही जिवंत असतात आणि काही मृत्यू पावलेले असतात. जिवंत माणसाविषयी काय लिहावं हा फार महत्वाचा प्रश्न आहे. आणि जिवंत माणसाविषयी लिहिताना मी जे लिहिलं हे यांना आवडतं का नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं नो एंट्रीचे बोर्ड असतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्मकथन लिहिणं हे अत्यंत अवघड आहे. त्याचं कारण असं आहे की खरं लिहिणं हे बऱ्याच वेळा लोकांना पटत नाही आणि मग आपले दुश्मन आपण निर्माण करीत असतो. त्यामुळं आत्मकथन लिहिणं अवघड आहे. एखादाच महात्मा गांधी असतो आणि ज्यांनी सत्याचे प्रयोग लिहिले. जेव्हा मी विद्यार्थी होतो आणि आत्मकथन वाचलं सत्याचे प्रयोग, तेव्हा मला सुद्धा खरं सांगतो महात्मा गांधीजींचा राग यायचा. पण नंतर लक्षात आलं की एवढं खरं लिहिण्यासाठी सुद्धा ताकद लागते. त्यामुळं आत्मकथन लिहिणं हे अत्यंत अवघड काम आहे आणि हे अवघड काम डॉक्टर अर्जुन वाघमारे यांनी केलेलं आहे. हे महत्वाचं वैशिष्ट्य असं आहे की हे आरसपाणी आत्मकथन आहे. एकदम याच्यामध्ये एवढी स्वच्छता आहे, एवढी स्वच्छता आहे. या आत्मकथनाचं सुंदर मुखपृष्ठ आमचे मित्र संतोष घोंगडे यांनी काढलेले आहे. हे मुखपृष्ठ वादळ हे आहे, पण वादळामध्ये खूप धूळ असते, पालापाचोळा असतो आणि हे सगळं वादळ उभं करताना खाली शृंखला तुटलेल्या आहेत आणि एक लेखक उभा आहे. अशा अवस्थेमध्ये चित्र काढताना संतोष घोंगडे कलात्मक पद्धतीनं चित्र काढतात आणि एकदम स्वच्छ आणि पारदर्शी पद्धतीनं लेखक तिथे उभा दिसतो आपल्याला. हे चित्रकाराचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी पहिल्यांदा लेखकाचं अभिनंदन करतो आणि त्यानंतर मी अभिनंदन करतो आमचे प्रकाशक अशोक कुमार दवणे. त्यांनी खंत बोलून दाखवली, मी एवढी पुस्तकं काढली अजूनही शासनाची दखल घेतली नाही. शासन व्यवस्था फार निगट निगरगट असते, आज ना उद्या दखल घेईल, पण तुमचा जो प्रवास आहे मी पाहतोय. त्यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर अनेक कवींना लिहित केला आणि बृहद ग्रंथ काढला. मला वाटतं मराठीमध्ये एवढा चांगला ग्रंथ दुसरा नाही आणि म्हणून अशोक कुमार दवणे यांचं मला अभिनंदन करावं लागेल. अत्यंत अडचणी आहेत.
अडचणी समोर येतात आणि पुस्तकाचा व्यवसाय कसा चालवावा हे मी अधिक सांगण्याची गरज नाही, दत्ता डांगे समोर बसलेले आहेत. अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये अशोक कुमार दवणे काहीतरी करू पाहत आहेत, तेव्हा या पुस्तकाच्या निमित्तानं मी त्यांचं अभिनंदन करतो. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यामध्ये जगताना आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा क्षण काय याचा विचार करू लागतो आणि मग महत्त्वाचा क्षण जाणीव नेणीच्या पातळीवर त्याला कळतं की आपल्या आयुष्यातला हा महत्त्वाचा क्षण आहे. मग कुणाला एखादा पुरस्कार असतो, कुणीतरी त्याच्या आयुष्यावर प्रभाव टाकणारी व्यक्ती असते, कुणीतरी चांगलं काहीतरी दिलेलं असतं किंवा आपल्या हातून काहीतरी घडलेलं असतं. जेव्हा उत्तरार्धामध्ये माणूस आपल्या आयुष्याचा विचार करत असतो तेव्हा स्वतःला एक उपाधी देत असतो, माझ्या हातून हे चांगलं काम घडलं बरं का, माझ्या हातून हे खूप चांगलं काम घडलंय, याचा मला आज आनंद वाटतो. एखादा पुरस्कार प्रदूषणमुक्त खरा जर मिळाला, खरा मिळाला असेल तर, नाहीतर आमचे भमा परसवाडे सर म्हणतात, महेश मोरेंना माहीत आहे की हा पुरस्कार मिळाला आपल्याला जो मिळाला आहे तो आपल्या आत्म्याला विचारावा खरा आहे की नाही. तेव्हा प्रत्येकजण आपली एक उपाधी आपल्याला स्वतः देतो. या प्रकरणामध्ये सबंध पुस्तक वाचून झाल्यावर माझ्या लक्षात आलं की अर्जुन वाघमारे स्वतःला एक उपाधी देतात. ती उपाधी म्हणजे मी गुरुजीचा माणूस आहे. गुरुजीचा माणूस म्हणजे नरहर कुरुंदकरांचा माणूस. आणि सबंध या पुस्तकामध्ये ही त्यांनी स्वतःला दिलेली उपाधी पुस्तक वाचताना पाना पानावर येते आणि ते सहज सांगतात की मी गुरुजींचा विद्यार्थी, मी गुरुजीचा माणूस. ही स्वतःला दिलेली जी उपाधी आहे ही उपाधी फार महत्वाची आहे. अजून एक महत्वाचं म्हणजे हे आत्मकथन एका अर्थानं कांता वाघमारे यांचं आहे. आयुष्यभरामध्ये यांच्यापेक्षा आर्थिक परिस्थिती चांगली होती, त्या घरातून कांता आल्या आणि यांच्या सगळ्या संघर्षमय जीवनामध्ये त्यांनी विचार केला, खरं म्हणजे त्या सोडून गेल्या असत्या, या त्या सोडून जाव्या म्हणून यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला, त्यांनीही आत्महत्येचा प्रयत्न केला आणि एकंदर सबंध जीवनामध्ये कांता वाघमारे यांनी मला सहकार्य केलं, म्हणून हे एका अर्थानं कांता वाघमारे यांचं सुद्धा आत्मकथन आहे. यामध्ये जे माणसं जोडलेली आहेत ही माणसं अत्यंत महत्वाची आहेत. गंमत म्हणजे किशोरवयीन अवस्थेमध्ये, बाल अवस्थेमध्ये त्यांनी जे अनुभव घेतलेले आहेत ते एवढे प्रांजळपणे मांडलेले आहेत, एवढे प्रांजळपणे. त्यांनी सांगितलं आपल्या भारतीय माणसाचं सगळ्यात मोठं संचित काय असेल तर आयुर्वेद आहे.
सध्या ॲलोपॅथीचं ॲलोपॅथी पण नाकारता येत नाही, ऑपरेशन मोठमोठे असतात ते आयुर्वेदामध्ये होत नाहीत. पण बुद्धाच्या काळामध्ये जीवक नावाचा एक शल्यचिकित्सक होऊन गेला. तो आत्रेय ऋषीच्या आश्रमामध्ये शिकत होता आणि बिंबिसार राजाला एका दासीपासून झाला होता. पुढे तो बुद्धाचा अनुयायी झाला. तर त्या काळामध्ये तो शस्त्रक्रिया करत होता. हे सांगण्याचं कारण काय, तर मी जेव्हा अर्जुन वाघमारे यांचं आत्मकथन वाचतो तर त्यांनी छोटे छोटे गोष्ट लिहिल्या आहेत. डोक्यामध्ये जर जखमा झाल्या असतील, फोड झाले असतील तर कुठला पाला वापरावा, कान जर तिडकत असेल तर कुठली वनस्पती वापरावी, साप जर चावला असेल तर खेड्यामध्ये त्याला पांडाळ करणं असं म्हणतात, जर पांडाळ होत नसतील तर कुठल्या वनस्पती वापराव्यात. एक साखरकर नावाचा व्यक्ती त्यांच्या आयुष्यात येतो, तो फक्त आयुर्वेद सांगत नाही, बाकी काही गोष्टी सांगतो. तो काहीतरी त्यांना विद्या शिकायचा प्रयत्न करतो, जारण मारण करायचा प्रयत्न करतो. त्याचं हे सगळं सांगून लेखक अर्जुन वाघमारे म्हणतात की त्यांच्याकडून मी अंधश्रद्धा घेतली नाही, पण आयुर्वेदाचे जे काही उपयोग आहेत ते त्यांच्याकडून घेतले. त्यांनी एक छोटासा प्रसंग सांगितलेला आहे की माणसाची जर दाढ दुखू लागली तर आपला खोबऱ्याचा तुकडा गरम करावा आणि त्या दाढेमध्ये ठेवावा. आता गोष्ट साधी आहे, साधी गोष्ट आहे, पण गंमत अशी की आपण फार गांभीर्याने घेत नाही. हे पुस्तक मला जेव्हा सांगितलं विलासनं पुस्तक चांगलं आहे, हे पुस्तक वाचून झाल्यावर एक दोन दोन तीन दिवसापूर्वी माझी खरंच दाढ दुखू लागली आणि मला आठवलं आपण हे पुस्तक वाचलं. या पुस्तकात अर्जुन वाघमारे यांनी लिहिलंय की दाढ जर दुखत असेल तर खोबऱ्याचा तुकडा गरम करायचा आणि दाढेमध्ये ठेवायचा. रात्री अडीच तीन वाजले होते, आधी घरात कोणाला उठवणंही चांगलं नव्हतं. चला म्हणलं, मी घरामध्ये डब्याचा शोध घेतला, खोबरा माझ्या नशिबाने लवकर सापडला. खोबऱ्याचा तुकडा मी गॅसवर धरला आणि ते गरम गरम मी दाढेमध्ये ठेवला. तुम्हाला प्रामाणिक सांगपणे सांगतो, पंधरा ते वीस पंधरा ते वीस मिनिटात माझं दाढ दुखणं कमी झालं. सांगायचा उद्देश हा की त्यांनी जे ज्ञान संपादन केले, बरं हे आताच्याच गोष्टी नाही, याला साक्षीदार आमचे मित्र शंकर वाडेवाले आहेत. त्यांना उभा टाकली की चक्कर यायची, उभा टाकली की चक्कर यायची. सगळं झालं, एम आर आय केलं, सगळ्या चाचण्या झाल्या, त्यांची काही चक्कर कमी होत नव्हती. मी त्यांना म्हणलं सगळ्या चाचण्या करून घ्या, तुम्हाला एक मी औषध सांगतो. ते म्हणले सगळ्या चाचण्या झाल्या, माझी चक्करच कमी होत नाही. मी त्यांना सांगितलं प्राचार्य अनंत आठवले हे आयुर्वेदिक कॉलेजचे डीन होते पुण्याला, मला अशीच चक्कर येत होती, त्याने सांगितलेलं एक झाडपाला आहे ते घेता का, ते सांगा म्हणाले. मी म्हणलो मोगडपल्लीच्या दुकानात जा आणि लेंडी पिपळी आणि गाठी पिपळी एक एक तोडा घ्या, त्याचं मिश्रण करा आणि सकाळी सकाळी उठल्याबरोबर ब्रश केल्याबरोबर त्याचं मिश्रण आणि मध्ये चमचाभर मध टाका आणि घ्या, एक दोन तीन दिवसात तुम्हाला आराम पडेल. शंकर वाडेवाले समोर बसून आहेत, त्यांना आठ दिवसात आराम पडला, त्या दिवशीपासून त्यांना चक्कर झालेली नाही.
तो हे ज्या खड्यातल्या गोष्टी, आमचं जे संचित आहे, हे संचित अधोरेखित करण्याचं काम अर्जुन वाघमारे करतात. हे या आत्मकथनाचं बलस्थान आहे. आणि बलस्थान आहे. दुसरी गोष्ट अशी, हे माणसं जे उभा करतात ते तेव्हा त्या माणसाची विशिष्ट जात बघत नाही. मला मोठी गंमत वाटते की बाबासाहेबांना आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना स पाठिंबा देणारे काही ब्राह्मण होतेच ना, तेव्हा विशिष्ट जात नव्हती. आता ज्याचा संदर्भ दिला यांनी, अनंत राऊत यांनी, एक कुलकर्णी नावाचे मुख्याध्यापक आणि देशपांडे नावाचे उपमुख्याध्यापक दोघं एकाच जातीचे पण दोन वेगळ्या प्रवृत्तीचे. कुलकर्णी गुरुजी लेकरासारखं यांच्यावर प्रेम करायचे आणि एक दिवस शाळेमध्ये गीत गायन स्पर्धा होती. गीत गायन स्पर्धा होती, यांनी गीत लिहिलं एक. आजपर्यंत जो अन्याय झालेला आहे सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये, त्या अन्यायावर एक सुंदर गीत लिहिलं आणि त्या कार्यक्रमाचे संयोजक होते देशपांडे उपमुख्याध्यापक. ते त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले, हे मी गीत लिहिलंय. तेव्हा त्यांनी वाचलं, ते म्हणले मी परवानगी देणार नाही. यांनी विचारलं, का नाही देणार परवानगी? हे जातीवादी गीत लिहिलंय म्हणे, तू देणार नाही परवानगी. आता यांचाही स्वभाव संघर्षशील. ते कुलकर्णी सराकडे गेले आणि म्हणाले, कुलकर्णी सर मला हे गाणं म्हणायचं आहे, या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, देशपांडे सर मला भाग घेऊ देत नाहीत, बघू रे म्हणे काय गीत लिहिलंय. ते गीत वाचलं त्यांनी आणि स्वतः मुख्याध्यापकाच्या खुर्चीवरून उठून ते देशपांडे गेले, देशपांडेकडे गेले आणि म्हणाले उपमुख्याध्यापकांना, याला स्पर्धेमध्ये सहभागी करून घ्या. देशपांडे म्हणाले, सर घेता येणार नाही, जातीवादी गीत लिहिलं याने. अरे मुले, अडीच हजार वर्ष ज्यांनी भोगलंय सोसलंय त्यांच्या प्रतिभेला असंच फळ येणार आहे. किती सोसलंय त्यांनी, आणि मी मुख्याध्यापक आहे, याला गीता याला सहभागी करून घ्या. तेव्हा दोन एकाच जातीचे आहेत पण माणसं वृत्ती प्रवृत्ती कशी असते याचं चित्रण त्याने आता मनोगतामध्ये एक संदर्भ सांगितला की बोर्डाच्या परीक्षेत पास झाल्यावर यांना वाटलं गावाच्या मारुतीला जाऊन नारळ फोडावं. त्यावेळेस पद्धत होती. नंतर बाबासाहेबांनी संदेश दिला, आता कोणी मंदिरातही जात नाही, पण त्या काळात जात होते. हे नारळ फोडायला गेले, त्याने नाव सांगितलं ना, की मी नाव सांगतो, किसन किशन पावडे त्याचं नाव. आणि पाणी नारळ फोडायला गेले, त्यांनी लाथ घातली आणि म्हणाले, एवढं शिकलास तू देवाला पाठवतोस का? पावडेविषयी टीका करताना यांनी जात धर्म काही बघितलं नाही, जे घडलंय ते प्रामाणिकपणे मांडत गेले. आणि नंतर यांच्या वडिलाचं नाव बस्साजी, पण गावात सगळे बश्या म्हणायचे. तेव्हा गावातला पोटी पोलीस पाटील म्हणाला, अरे एवढं चांगलं काम करतो, याला बश्या कशाला, याचं नाव मी बसवंत ठेवतो. म्हणजे किशन पावडे आणि गावातला पोलीस पाटील दोघंही सवर्ण आहेत, पण यांची लेखनाची जी जातकुळी आहे, आपल्याला वाईट दिसलं तरच लिहायचं, विशेष म्हणजे जातीवर नाही टीका करायची.
हे जे माणसं त्यांनी उभी केलेली आहेत फार महत्वाची आहेत. आणि हे उभं करत असताना त्यांनी एक जो संदर्भ सांगितला यांनी अनंत राऊतनी, यांच्या वडिलाकडे काय काम होतं की निजामानी आणि रजाकाराने जे मुडदे पाडलेत त्या मुडद्यांची विल्हेवाट लावायचं काम यांच्या वडिलाकडे होतं. आणि त्यांनी सांगितलं की जयवंत पाटील यांचा मुडदा पडला होता. कदाचित अनंत राऊत यांना माहिती नसेल, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहित आहे. जयवंतराव पाटील वायफणेकर म्हणजे खा माजी खासदार, माजी मंत्री सूर्यकांता पाटील यांचे वडील होते. हा संदर्भ इतका महत्वाचा आहे. हैदराबाद मुक्ती संग्रामावर मी अनेक पुस्तकं वाचली, पण हा संदर्भ नवीन होता. असे अनेक कितीतरी प्रसंग आहेत मला मुक्ती संग्रामाचे आपल्यापर्यंत आले नाहीत. यांचे वडील प्रेत ओढत होते आणि प्रेत ओढत असताना रजाकारांनी आणि निजामाच्या सैनिकांनी सांगितलं, या प्रेताला अग्नी देऊ नका, यांना कुत्र्यांना खाऊ द्या. याचा अर्थ असा, रजाकार आणि विशेषतः निजामाच्या सैनिकांना इतका राग होता जयवंतराव पाटील वायफणेकरवर की याला हात लावू नका. पण बसाजी यांचे जे वडील आहेत त्यांना वाटलं की प्रेताची विटंबना करू नये. जयंतराव पाटील वायफणेकर लहान माणूस नव्हता. आणि आपल्याला तर आता हे सांगतात की यांना जळू नका, याचे याचं मांस कुत्र्याला खाऊ द्या. मग बसाजींना याच्यातून मार्ग असा काढला की सैनिक इकडे तिकडे गेल्याबरोबर त्यांनी प्रेत उचललं ते आणि त्यांचा मेहुणा, आणि त्याला अग्नी दिला. अग्नी दिल्यावर जेव्हा रजाकाराला कळलं, निजामाच्या सैनिकांना कळलं, धावत आले, त्यांनी विचारलं कुणी दिलाय अग्नी? हे काही बोलले नाही. की हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये सुद्धा मुक्ती संग्रामामध्ये जे सैनिक आहेत, खरे सैनिक, त्यांना सर्टिफिकेट मिळाले नाही, पण त्यांचे वडील बसाजी यांचा जो संदर्भ आला तो इतका संदर्भ महत्वाचा आहे की मराठवाड्याचा आणि हैदराबाद मुक्ती संग्रामाचा इतिहास लिहिताना याची नोंद झाली पाहिजे. जयवंतराव पाटील वायफणेकर इस्लामपूरच्या पोलीस स्टेशनवर हल्ला केला आणि गेले. आज त्यांचा इतिहासात त्याची खूप नोंद आहे. आनंद भालेराव, सुधाकरराव डोईफोडे यांनी नोंद घेतलेली आहे त्यांच्या पराक्रमाची. पण आपल्याला हे माहित नाही की त्यांचं प्रेत जाळणारा लेखकाचा वडील होता आणि प्रेताची विटंबना होऊ नये म्हणून ते सगळं करत होते. हे जे सगळे महत्वाचे संदर्भ आहेत, हे संदर्भ सांगत असताना त्यांचं मत अत्यंत प्रांजळ आहे. कुठलाही पूर्वग्रह ठेवून ते लिहित नाहीत. हे या लेखनाचं बलस्थान आहे. गुरुजीविषयी ते म्हणतात की मी गुरुजीचा माणूस. माणसं जी उभी केलेली आहेत त्यांनी, आता तस्लीम पाटील याच्या यांच्याविषयी त्यांनी लिहिले दोन, खरं म्हणजे असं येणार होत्या का आलं माहीत माहीत नाही. त्याने तस्लीम पाटीलला मी बहीण मानलंय. नरहर कुरुंदकरांची बातमी जेव्हा आली, औरंगाबादला व्याख्यान देताना ते गेले, त्यांना एवढं प्रचंड दुःख झालं कळाल्याबरोबर. आणि हा सैरभैर झालेला अर्जुन नावाचा एक तरुण मुलगा जाऊ लागला, तेवढा तस्लीम पटेल त्यांना भेटली आणि यांनी विचारलं, तुम्हाला माहीत झालं का? ते म्हणले काय? कुरुंदकर गुरुजींचं माहीत झालं का? यांना सांगा वाटलं त्यांचा मृत्यू झालाय म्हणून. तर ती म्हणाली मला काही नाही माहीत नाही, कुरुंदकर गुरुजीशी काय, मी आता कुरुंदकर गुरुजीकडे चालले, उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करायची आहे. तेव्हा अर्जुन वाघमारे म्हणाले, रडत म्हणाले की कुरुंदकर गुरुजी गेलेले आहेत. आणि तस्लीम पटेल, अर्जुन वाघमारे कुरुंदकर गुरुजीच्या
आवाज.
आवाज. मग हे हे जे सगळं सांगायचं कारण असं आहे की यांनी माणसं जी जोडलेली आहेत संघर्ष करत करत. अजून एक फार महत्वाचा प्रसंग आहे, कुरुंदकरांचा निधन झालं, फक्त नांदेड काय महाराष्ट्र, मराठवाडा काय सगळा महाराष्ट्र हळहळला. आणि त्यानंतर गोनी दांडेकरांच्या अध्यक्षतेखाली श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाला. तो प्रसंग या पुस्तकात त्यांनी लिहिला. आणि त्यांनी सांगितलं की हे मुळात कवी आहेत. खरं म्हणजे मला कळत नाही कसं काय हे एवढे सृजनशील कवी आहेत, काही त्यांना तसं वातावरण मिळालं नाही. त्यांनी जे आता मर्यादा सांगितलं यांनी आनंद राऊतनी, त्या मर्यादा आहेत, खरंच आहे. म्हणजे एखादा आमच्यासारखा सराईत लेखक जर असला ना तर याला अजून वातावरण निर्मिती करून खूप चांगलं केलं असतं, किंवा माझं मत असं आहे की याने त्याचं पुनर्लेखन करायला पाहिजे होतं, ज्या थोड्या बहुत मर्यादा व्यक्त केल्या असत्या. आणि ह्या मर्यादा जेव्हा आपण विचार करतो किंवा त्याला आम्ही सुद्धा जबाबदार तेवढेच आहोत की आम्ही आता प्रकाशन सोहळ्यात सांगवलं याच्या मर्यादा काय, पण आमचं पण काम होतं ना त्या पुस्तकाचं सगळं एकंदर त्याची वातावरण निर्मिती कशी करता येते. सांगायचा उद्देश हा की कुरुंदकरांची श्रद्धांजली सुरू झाली, सगळे मोठे वक्ते आले, बोलू लागले. त्यांना काय वाटलं माहीत नाही, एक खाली सिगारेटचं पॉकेट पडलं होतं, ते ब्लँक घेतलं आणि त्यांना कविता सुचली. कविता सुचली आणि कुरुंदकर गुरुजीवर कविता लिहिली आणि त्यांनी सांगितलं मला ही कविता सादर करायची आहे. त्यांना विरोध करत होते पण त्यांनी कविता सादर केली. पण त्या वयामध्ये त्याने त्याला चाल लावली आणि चाल कुठली होती, मेरे नैना सावन भादो फिर भी मेरा मन प्यासा, हे महबूबा चित्रपटातलं गाणं आहे. त्यावेळेस मी विद्यार्थी होतो आणि गंमत म्हणजे त्यांना माहिती नाही पण या शिवरंजनी रागामधलं गाणं आहे ते, मेरे नैना सावन भादो, आणि ह्या चालीवर त्यांनी बसवलं. मला विचार करू लागलो मी, त्या चालीमध्ये एवढं कारण कारुण्य आहे शिवरंजनी रागामध्ये, हे यांना निवडावं कसं वाटलं असेल. त्यामुळं कला, साहित्य, संगीत असे सगळं विश्व त्यांच्याकडे होतं. परिस्थिती त्यांना पुढे येऊ देत नव्हती, ही महत्वाची गोष्ट आहे.
आणि त्यांनी जे लिहिलं, चांगलं वाईट लिहिलं, प्रवृत्तीविषयी लिहिलं, विशेष जातीविषयी लिहिलं नाही. आणि जे लिहिलं ते आपल्याही माणसाविषयी जे चुकत असेल त्यांच्याविषयी सुद्धा लिहिलं. ताराबाई परांजपे, रविचंद्र हडसणकर यांच्याविषयी चांगलं आणि वाईट लिहिलं, याचा अर्थ ताराबाई आणि हडसणकर वाईट आहेत असं नाही. आपणही माणसं आहोत, आपल्याही चुका होतात, आपलं काही चुकत असते ना, पण जे चुकलंय ते अधोरेखित करायचं काम त्यांनी केलं. त्यांच्या मैत्रीविषयी सुद्धा लिहिलं. ताराबाई परांजपे प्राचार्य होत्या आणि त्यांनाही काहीतरी अडचणी असतील प्रशासनाच्या अडचणी होत्या, मग काहीतरी यांच्यावर अन्याय झाला. मग हे म्हणू लागले की एकीकडे तर ही माऊली आहे, मातृत्वाचं उद्गायन करते आणि मग मला माझ्यासोबत असं का वागते? मग काहीतरी प्रसंग सांगितला त्यांच्या व्याख्यानामधला, काहीतरी आपलं महादेवाला काहीतरी गणपतीचा मुलगा झाला, ते सगळं थोतांड आहे, ते असा कुठं याचा मातीचा कुठं मुलगा होतो का, त्याच्या त्याला ते गणपतीची हे जी बसवली ते खोटं आहे, असं सांगत सांगत ताराबाई सांगू लागल्या. आणि पण त्याच्या पाठीमागे त्याने सांगितलं मातृत्व फार महत्वाचं आहे. आणि मग याच्यावर टिप्पणी करताना हा लेखक म्हणतो, मातृत्व जर महत्वाचं असेल तर मग मी तर तुमचा मुलगा आहे, मग माझ्याशी असं का वागता? ताराबाई परांजपे ह्या एकंदर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य सैनिक तर होत्याच. आता ते प्राचार्य आहेत, त्यांच्या काही अडचणी असतील, त्यामुळे ताराबाईच्या चांगल्या गोष्टी आणि ताराबाईच्या काही मर्यादा सांगताना यांची लेखणी कुठंही अजिबात डळमळीत होत नाही. ताराबाईचा आमचा संवाद झालेला आहे. लोकसाहित्यावर प्रचंड काम केले त्यांनी. मी नेहमी अनेक व्याख्यानात सांगतो, ताराबाईंना मी भेटायला गेलो, लोकसाहित्यावर चर्चा करत होतो, त्यांना म्हटलं मी त्यांच्या एका लोकगीतामध्ये आहे, आपण आपल्या मुली तेलंगणा देतो, तेलंगणातल्या मुली आपण करतो, हा स्वैर संबंध निर्माण होतो दोन राज्यामधला. हा स्वैर संबंध लोकगीतात लिहिताना ताराबाईने लिहिलं की सावया जावायानं बनातीचा केला म्याना, सई नेली तेलंगणा. आमची मुलगी सई आता तेलंगणात गेलेली आहे. सावया जावायानं बनातीचा केला म्याना, सई नेली तेलंगणा. मी ताराबाईंना म्हणलं हे बनातीचा म्याना कळलं, ती पालखी कळली, पण सावया हा शब्द काय आहे? त्या म्हणाल्या सावया म्हणजे सावळा, सावळा जावाई आहे. आणि त्या लगेच मला खरं म्हणजे जावाई काळा कुळकुळीतच आहे, पण त्याला काळं कसं म्हणायचं जावायला, त्यामुळं मी सावया हा शब्द वापरलेला आहे. आणि अत्यंत मृदू भाषेत त्या बोलायच्या. त्याचं एक चित्रण उभं करताना अर्जुन वाघमारे त्यांच्या काही मर्यादा सांगतात. रविचंद्र हडसणकर आमचे मित्र आहेत, अजून आहेत ते, त्यांच्याविषयी लिहिताना त्यांच्या चांगल्या गोष्टी आणि त्यांच्या वाईटही म्हणता येत नाही. माणूस म्हणून आपल्याही हातून काहीतरी घडतं, आपल्या वृत्ती प्रवृत्ती असतात, माणसं शेवटी माणूस असतो, कुठेतरी चुका करतो, त्याचं वर्णन. पण या संबंध आत्मकथनामध्ये दोन व्यक्तीविषयी कुठेही नकारात्मक भाव नाही, ते म्हणजे नरहर कुरुंदकर आणि दुसरं म्हणजे सुरेंद्र नाईक.
तुम्हाला माहिती नसेल पण सुरेंद्र नाईक मला यांच्याविषयी इतकी माहिती आहे. शंकर वाडेवाले, दत्ता डांगे यांना तर माहीत आहेच. सुरेंद्र नाईक हा पी एन डी मध्ये लागलेला अतिशय सृजनशील कवी आणि त्यांचं ऐन तारुण्यात निधन झालं. एकोणीसशे ब्याऐंशीला मी पी एन टी मध्ये लागलो आणि मी काहीतरी वाकडं तिकडं लिहित होतो, त्यांनी काहीतरी माझ्या कविता वाचल्या, मी त्यांना दादा म्हणत होतो आणि सुरेंद्र नाईक माझ्याकडे आले, अरे म्हणजे तू छान लिहितोस, तू लिहित जा. मी म्हणलं दादा मी बी एस सीचा विद्यार्थी आहे, विज्ञानाचा विद्यार्थी, मला कसं जमेल लिहायला? अरे म्हणले साहित्य हे काही असं मक्तेदारी नाही मराठी माणसाची, मराठी भाषिक माणसाची किंवा जो मराठीचा शिक्षक प्राध्यापक आहे त्यांची नाही. तू विज्ञानाचा विद्यार्थी आहे पण तू लिहू शकतोस. आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. सुरेंद्र नाईक यांची कविता आजही अनेक ठिकाणी निवेदक वापरतात. जात्यामध्ये नव्हते दाणे तरी बी my वडायची, डोळ्यामध्ये नव्हतं पाणी तरी बी my रडायची. अनेक सूत्रसंचालक आजही ती ओळ घेऊन आपलं सूत्रसंचालन चांगले करतात. या ओळीचा उल्लेख अर्जुन वाघमारे आपल्या पुस्तकात करतात. सुरेंद्र नाईक यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका खेड्यातून आलेला मुलगा, त्यांची त्यांचे संबंध जे होते, अजून बऱ्याच गोष्टी आल्या नाहीत जे सांगत होते अनंत राऊत मर्यादात. मी काल शंकर वाडेवाले यांना फोन केला, म्हणलं तुमचा संदर्भ आहे, तुमचं नाव आहे आत्मकथनामध्ये, तुमचं आहे साहेब साहेबराव, आणि त्यानंतर त्यांच्या समकालीन जे जे आहेत भारतभूषण गायकवाड आहे, सगळेच आहेत. तेव्हा त्यांनी सांगितलं एक किस्सा, तो आत्मकथनामध्ये नाही. ते म्हणाले त्यांच्या घरी जात होतो मी बऱ्याच वेळा, हडसणकर यायचे जेवायला, अतिशय सुंदर स्वादिष्ट ते मटण करायचे, जेवायला बसायचो आम्ही. वाडेवाले म्हणले मी मटण खात नव्हतो, तर ते अर्जुन वाघमारे म्हणाले तुम्हाला मटण जमत नाही, तुम्ही जरा बाजूला बसता का? वाडेवाले म्हणाले मी मटण खात नाही पण तुमच्यासोबत बसायला मला काय अडचण आहे. आणि त्याने अजून एक किस्सा सांगितला वाडेवालेने, म्हणजे माझ्या मेवण्याला एक मोटर घ्यायची होती आणि त्या मोटरची किंमत काहीतरी अडीच तीन हजार होती, ती काहीतरी लक्ष्मी नावाची कंपनी होती. वाडेवाले म्हणजे माझ्याकडे पैसे नव्हते, तेव्हा मी वाघमारेंना म्हणालो मित्र असल्यामुळे तुम्ही मला काही मदत करू शकता का, माझ्या मामाला मोटर घ्यायचं आहे. म्हणजे वाघमारेने विचारलं किती पाहिजे, म्हणजे अडीच हजार. त्यांनी आज अडीच हजार काढून दिले. वाडेवाले पुढे सांगतात नातेवाईकच बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या मित्रापेक्षा दूरचे वाटतात, मामानं लवकर पैसे दिले नाही की मी माझ्या खिशातले पैसे त्यांना परत करून टाकले. असे कितीतरी प्रसंग असतील, खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. आणि यातून जे सगळं आत्मकथन घडत गेलं, आणि हे आत्मकथन आता खरं म्हणजे फार लवकर यायला पाहिजे होतं आत्मकथन. मी त्यांना बसल्यावर जवळ विचारलं की तुम्हाला ऐकायला येते की नाही, ते म्हणजे ऐकायला कमी येतं. आता समजा मी काय बोलतो त्यांना जर ऐकायला येत नसेल तर त्यांचा आनंद कसा घेता येईल त्यांना. एक विशिष्ट वयामध्ये हे सगळं व्हायला पाहिजे होतं, आणि असं जर झालं तर मग ते अधिक आनंददायी, पण काय हरकत नाही, ते झालेलं आहे. पण आज त्यांचं मी अभिनंदन करता करता त्यांच्या पत्नीचं अभिनंदन करतो, त्यांनी जी साथ दिलेली आहे. त्यांचे महेश मोरे नेहमी म्हणत असतात तो ते उदाहरण सांगा, राहुरी भारद्वाजचं अनेक व्याख्यानात उदाहरण सांगतो मी. मी सांगायचा उद्देश की राहुरी भारद्वाज त्यांच्या पत्नीचं नाव सुद्धा कांताच होतं आणि राहुरी भारद्वाज त्यांचं पाकडू राळू नावाचं आत्मकथन तेलंगणामध्ये तेलुगू भाषेत प्रकाशित झालं. आमचे लक्ष्मीनारायण बोल्ली त्याला अनुवाद करणार होते, पण ती काही प्रक्रिया पूर्ण झाली नाही. राहुरी भारद्वाज वेले ते आणि यांनी आमचे लक्ष्मीनारायण बोल्ली पण आता राहिले नाहीत. पण त्यांच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा किस्सा सांगून त्याचा संबंध या आत्मकथनाशी कसा आहे सांगून मी थांबतो. राहुरी भारद्वाज ते डॉक्टर नाव असल्यामुळे तुम्ही समजू नका ते उच्च विद्याविभूषित होते म्हणून, ते सातवी पास होते, पण आंध्र प्रदेशातल्या अनेक विद्यापीठाने त्यांना डिलीट पदवी दिली म्हणून डॉक्टर राहुरी भारद्वाज. पाकडू राळू म्हणजे व्यवस्था पाय ठेवू देत नाही दगडावर, पाय निसटतो, त्या अर्थानं त्यांनी पाकडू राळू हे केलं. त्यांच्या आयुष्यामध्ये कांताचा एक संदर्भ त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे मी तसा पोरका होतो, आई वडील मेले होते, घरी काही मला काही खाय प्यायला मिळत नव्हतं, म्हणून मी प्रेसवर कामाला जात होतो. त्या काळी असं डी टी पी वगैरे नव्हतं, खिळे जोडायचं आणि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर म्हणाले मला दहा रुपये पगार होता, लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यावर मला कळालं की ती आता आई होणार होती. मला खूप आनंद झाला. खेड्यापाड्यामध्ये स्त्री जेव्हा गर्भवती राहते तेव्हा म्हातारी माणसं विचारतात तुला काय खायला काय आवडतं बेटा, तर ते एक पद्धत आहे आपल्याकडे. त्याने विचार केला आता मला माय नाही बाप नाही आणि ही तर आता गर्भवती आहे, हिला कोणी विचारणार नाही, आपणच विचारू. म्हणून ते घरी गेले आणि म्हणाले कांता तू आता गर्भवती आहेस, तुला काय खायला आवडतं सांग. तर ती म्हणाली माझ्या आवडीचा पदार्थ आणून देणार तुम्ही? हो देईल म्हणाले. ठीक आहे म्हणाले, तुम्ही हातपाय धुवा आणि मी तुम्हाला सांगते. त्याने शर्ट काढला, खुंटीला अडकावला, हातपाय धुवून आले, जेवण केलं आणि प्रेसला जाता जाता राहुरी भारद्वाज यांनी विचारलं कांता मला नाही सांगितलं तुला काय आवडतं? तर ती म्हणाली मला चणे फुटाणे आवडतात. तर ते मोठ्यानं असले, चणे फुटणे काय खायची गोष्ट आहे का म्हणाले. तर ठीक आहे काय हरकत नाही आणून देईल. त्याने दहा पैशाचे चणे फुटाणे तिला आणून दिले. मधला कालखंड गेला, यांना आकाशवाणीवर नोकरी लागली लेखक म्हणून आणि त्यांना तीनशे रुपये पगार झाला. आणि दुसऱ्यांदा कांता गर्भवती झाली, त्याने हाच प्रश्न तिला विचारला, कांता तुला काय खायला आवडतं आणून देतो. तेव्हा ती म्हणाली मला जिलबी पाहिजे. ते म्हणाले मी जेव्हा पहिल्यांदा विचारलं तर तू सांगितलंस की हातपाय धुवून या, मी नंतर सांगते, आणि काय चणे फुटाणे सांगितली त्याची किंमत दहा पैसे होती, आता तू जिलबी सांगतेस हे कसं काय? तिनं जे उत्तर दिलं ते सगळ्यांनी ऐकायसारखं आहे. ती म्हणाली की पहिल्यांदा तुम्ही त्या प्रेसवर काम करत होते, तुम्हाला पगारच काहीतरी दहा पंधरा रुपये होता, तुमच्याकडे पैसे काय राहणार? तुम्ही हातपाय धुवायला जाता तेव्हा शर्ट खुंटीला अडकून ठेवता, मी तुमचा खिसा तपासला त्यात फक्त दहा पैसे होते आणि दहा पैशामध्ये चणे फुटाण्याशिवाय दुसरं काही येत नाही, म्हणून मी चणे फुटाणे म्हटले. आज तुम्हाला तीनशे रुपये पगार आहे आणि तुम्ही जे सांगाल ते मला मला आवडीचा पदार्थ आहे जिलेबी आणून द्या. राहुरी भारद्वाज यांची पत्नी कांता आणि अर्जुन वाघमारे यांची पत्नी कांता या दोघीमध्ये या अर्थानं काही फरक नाही, म्हणून त्यांचंही अभिनंदन करतो. थांबतो, धन्यवाद.